S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगडची वकील संघटनाही न्यायभूमिका घेईल, मानसिंग खोराटे यांचा बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद. समाजात वकिली पेशाला आदराचे स्थान आहे. ते नेहमीच न्यायभूमिका मांडत असतात. त्यामुळे येत्या विधानसभेतही चंदगड तालुक्यातील वकील हे योग्य व वैचारिक निर्णय घेऊन आपल्या पाठीशी राहतील, अशी अपेक्षा मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केली. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बार असोसिएशनच्या भेटीदरम्यान ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर होते. आगामी निवडणुकीत खोराटे हे चंदगड विधानसभा लढवणार असून त्या पार्श्वभूमीवर त्यांनी बुधवारी चंदगड बार असोसिएशनच्या सर्व वकिलांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आपले मतदारसंघासाठीचे व्हिजन मांडून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. तसेच तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबरोबरच न्यायभूमिकेसाठी आपल्याला वकील संघटनेने पाठिंबा द्यावा असे आवाहन केले. दौलत साखर कारखाना सुरळीत चालवून खोराटे यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. त्यामुळे कामगार वर्गासह शेतकरी समाधानी आहे. भविष्यातही अशीच चांगली कामे त्यांच्या हातून घडवीत व तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा ॲडव्होकेट अनंत कांबळे यांनी व्यक्त केल्या. यावेळी उपाध्यक्ष advocate V N Patil, advocate V R Patil, advocate R Y Patil, advocate P B Patil, advocate Balasaheb Kagalkar, advocate Khachu Nakadi, advocate Vishnu Jhajri, advocate Chhaya Patil, advocate A P Bandivadekar, advocate Chhaya Patil, advocate A P Dewan, advocate A P Sawant यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार ॲडव्होकेट कृष्णाजी सुरुतकर यांनी मानले.